ही आहे हिरवी मिरची, इकडं आहे निंबू आणि इकडं आहे बिबवा आणि इकडे कोळसा. तर ह्या चार वस्तू यांचा उपयोग आपल्याला जाणून घ्यायचा ह्या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं आदिम स्वागत. मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं, इथं आपण झाप बांधतोय शेतामध्ये. ह्या इथं झापाकडं ह्या निवांत वातावरणामध्ये आजचा हा पहिला व्हिडिओ मी बनवू राहिलोय. परंतु आजचा व्हिडिओ जो आहे हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठी तो स्किप न करता, कट न करता पूर्ण पाहावा हीच आग्रहाची विनंती आहे. तर हा व्हिडिओ आपला ह्या शेडमध्ये किंवा या झापामध्येच बसून होणार आहे. तर त्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करणार आहे. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागेल. तर चला आता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर नमस्कार मंडळी, आपण एका विषयावर व्हिडिओ घेऊन येतोय. तर त्या व्हिडिओ आपण आता सुरुवात करत आहोत. तर पहिल्यांदा तुम्हाला मी साहित्य दाखवतो, काय काय साहित्य आहे आणि त्या संदर्भात तो व्हिडिओ कशावर होणार आहे आपला हे सांगतो. तर आपण पाहत आहे आपल्या हातामध्ये हिरव्या मिरच्या आहेत, काय 2 4 5 आहेत आपल्याकडं. ही आहे हिरवी मिरची, हे आहे निंबू. दिवस उन्हाळ्याचे आहेत आणि सरबत प्यायला प्रत्येकाला आवडतंय, तर त्याच्यासाठी हे आहे आपल्याकडे निंबू. हा बिबो आहे, हा बिबवा तुम्ही पाहून घ्या, हा बिबवा. आणि एक शेवटची वस्तू म्हणजे कोळसा, आपल्या जळणाच्या लाकडाचा कोळसा. तर मग आता आपल्याकडं चार वस्तू झाल्यात. पहिली वस्तू आहे मिरची, मिरची आहे, इकडं आहे निंबू आणि इकडं आहे बिबवा आणि इकडे कोळसा. तर हे चार वस्तू यांचा उपयोग आपल्याला जाणून घ्यायचा आहे ह्या व्हिडिओमधून. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू.
तर पूर्वी आपल्याकडं साधनं नव्हते, गाड्या नव्हत्या, अनेक आपले समाज बांधव पायी प्रवास करायचे, बैलगाड्यांनी प्रवास करायचे, दोन दोन दिवस बैलगाड्या चालायच्या. तर आत्ताच्या गाडीला आपण पाहिलं असेल, अनेक गाड्यांना, ज्या मोटरगाडी असेल, जीप गाडी असेल, कार, कोणती गाडी असेल, कोणते वाहन असेल, तर त्या वाहनाला हे बांधलेलं असतंय, हे आपण सगळेच जण पाहतोय. तर ह्याच विषयावर आपल्याला हा व्हिडिओ आज घेऊन येतोय. तर हे जे पूर्वीपासून कसं बांधत आले आणि त्याचा उपयोग काय आणि आपण कशा पद्धतीने बांधतो त्याचा उपयोग काय, तर हे आपल्याला आता आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. तर बघा, एक दोरा असतोय आणि त्या दोऱ्यामध्ये कोळसा, बिबवा, निंबू आणि मिरच्या ह्या टांगलेल्या असतात आणि ते गाडीला बांधतात. पण ते का बांधतात, त्याच्या मागचं कारण काय असेल बरं? तर हेच कारण आपल्याला ह्या व्हिडिओमधून जाणून घ्यायचे. तर पूर्वी लोक पायी पायी फिरायचे, बैलगाड्यांनी पायी पायी फिरायचे आणि त्या काळी पायी बैलगाडी दोन दोन दिवस चालायची. तर त्याच्यासाठी हे निंबू का बांधलेलं असायचं? तर समजा एखाद्याला थकवा लागला तर त्याच्यासाठी हे निंबू लगेच कापायचं आणि त्याचा पाणी करून त्या माणसाला पाजायचं, की जेणेकरून त्याला तरतरी येण्यासाठी हा निंबू वापरायचे. आता मिरची आली, आता ही मिरची का वापरायची? तर पूर्वी लोक पायी पायी फिरायचे आणि पायी फिरत असताना इचू काटा, किडी मुंगी पायाखालचं जर कधी जाणवलं तर त्याच्यासाठी ही मिरची पहिली त्या माणसाला खायला द्यायची. मिरची जर तिखट लागली तर काही नाही, आणि मिरची जर तिखट लागत नाही तर पायाखालची काहीतरी गडबड झाली म्हणून समजायची. त्यासाठी ही मिरची ठेवायची.
आता <clears throat> आला कोळशाचा विषय. तर कोळसा जर कधी ती गाडी पायी पायी जात असताना पुढच्या गावापर्यंत न जाताना कधी मुक्काम झाला तर तो कोळसा विस्तू पेटवायला म्हणून पटकन पेटायचा, पटकन शिलगायचा विस्तू, आणि मग त्याच्यासाठी या कोळशाचा उपयोग व्हायचा. विस्तू पेटवायलासाठी जे काही काड्या कुड्या लावायच्या आणि त्यात तो कोळसा टाकायचा, माचीस वाढायची, पटकन ती इस्तू पेटायची. किंवा गारगोटी असायची पूर्वी, ती गार घासायची आणि त्याच्यावर इस्तू निर्माण करायची, कोळसा लगेच पेट घ्यायचा. त्याच्यासाठी याला आला कोळसा. आता राहिला विषय बिबवा. तर बिबवा <clears throat> पायी चालत असताना कधी काही जखम व्हायची, काटा भरायचा किंवा काही पायी पायी जाताना दगड ठेस लागणे किंवा त्या गाडीमध्ये काही चढताना उतरताना लागणे बैलगाडीला किंवा बैलाच्या पायाला काही लागेल तर त्याच्यासाठी त्या जखमेवर बिबवा लावायची. आता ह्या सगळ्या वस्तू झाल्या. बिबवा जखमेवर लावायलासाठी झाला, कोळसा विस्तव पेटवायलासाठी झाला, मिरची काही किडी मुंगी पायाखालचं काही जर झालं तर त्याच्यासाठी तेच आहे का किंवा नाही याच्यासाठी हा उपयोग झाला. निंबू एखाद्याला चक्कर वगैरे अशक्तपणा काही जाणवलं तर ते पटकन पाण्यात पिळून पिण्यासाठी हा उपयोग झाला. मग आता ह्या सगळ्या वस्तू आपल्याला बैलगाडीमध्ये, आता त्याला काही मंडळी डिकी वगैरे नसती किंवा काही ठेवायला साधन नसते, मग आता या सगळ्या वस्तू ठेवायच्या कुठं? तर मग ह्या एका दोऱ्यात किंवा तारेमध्ये ओवून, एक तारात किंवा दोऱ्यामध्ये ओवून ह्या वस्तू त्या बैलगाडीला बांधून ठेवायची, बांधल्या जायच्या. आता ह्या बांधायच्या बरं, आता ह्या आपण बांधल्या समजा ह्या वस्तू, मग ह्या वस्तू बांधल्या तेव्हा काही कॅलेंडर नव्हते, तेव्हा काही तारखी नव्हत्या. मग आपल्याला हे ध्यानात ठेवायला ह्या तारखेला बांधले त्या तारखेला सोडू, काहीच नव्हतं आपल्याकडं पूर्वी. मग हे बांधायचं कसं? तर मग पूर्वी आवास पुण्यव ही ध्यानात ठेवायलासाठी राहायचीच. आज आमोशे किंवा पौर्णिमा आहे, मग हे ध्यानात ठेवायलासाठी आमोशाला जर हे सगळं बांधलं ना एकत्र होऊन एखाद्या दोऱ्यात किंवा तारामध्ये, हे आमोशाला जर त्या गाडीला बांधलं तर 15 दिवसांना पुढं पुण्याव येते.
कॅलेंडर नाही, तारीख नाही. मग पुणेव येते, हां मग आज पुणेव आहे आणि मग आता आपण हे बदलायला पाहिजे. मग ते पुनवाला बदलायचं, पुनवाला परत दुसरं बांधलं का मग चालले, जे जो प्रवास असेल तो चालू करायचा, जे राहील ते राहील, संपल ते संपल. एखादा अर्ध संपला तर ते परत त्याच्यात ओवून ठेवायचं, नाही संपलं काहीच गरज नाही आली तर ते तसंच ठेवायचं. परत पुढे पुणे आली, हां आता ते बदलायला पाहिजे आपल्याला. म्हणजे हे ध्यानात ठेवायलासाठी अमावस्याला किंवा पौर्णिमेला, पौर्णिमेला बांधलं तर ते अवसाला बदलायचं, अवसाला बांधलं तर पुनवाला बदलायचं. असं हे ह्या वस्तू आणि असा तो प्रवास चालू राहायचा. हे बांधलेलं असायचं म्हणजे तेव्हा काही भूताख्यात नव्हती आणि आजही नाही, पण ही एक अंधश्रद्धा. बरं, आता हे जे ज्या वस्तू आहेत, निंबू असेल, मिरची असेल, कोळसा बिबवा, आता यांना काय होणार रे भूताला, आणि ते काय करेल बुवा, हे ह्या वस्तू त्या भूताला काय करतील. पण हा जे आमचे पूर्वज म्हणायचे ना, शिकेल तेवढा हुकेल, त्या पद्धतीनं हा पूर्ण बावळटपणे. आजची जी तरुण मंडळी शिकेल सवरेल मंडळी जे हे गाड्यांना बांधते ना औसा पुनवाला, असं लोंबत राहते बा, गाडीच्या पुढं राहते, काही गाडीच्या आतून राहते, प्रत्येक औसा पुनवाला बदलायचं आणि मग चालले. काय रे बा भूत लागत नाही, ते काय यांना भूत काय करणार आहे, काहीतरी बावळटपणा आपला, शिकून सवरून येड्याची गणना. तर ह्या ज्या वस्तू आहेत ह्या पूर्वीचे लोक याच्यासाठी वापरायचे. तुम्हाला मी सांगितले, पूर्वी पायी प्रवास असायचा, बैलगाडीचा प्रवास असायचा, आणि त्याच्यासाठी जर कोणाला काही त्याचे काय 4-2 जण प्रवास करणारे, एक जण असेल, 4 जण असतील, त्याचे पायी पायी किंवा बैलगाडीनं प्रवास करायचे, तर त्यावेळी याची गरज राहायची. इचुकाटा काही जर झाला, आजही पायाखालचं जर काही झालं तर त्या माणसाला तुम्ही म्हणजे पायाखालचं म्हणजे सर्पदंश, जर सर्पदंश झालेल्या माणसाला जर मिरची खायला दिली तर त्याला अजिबात तिखट लागणार नाही. तुम्ही अजूनही प्रयोग करून पहा, खोटं बोलणार नाही. फक्त त्याला जर पायाखालचं जर झालं असेल तर त्याला मिरची ही तिखट लागणार नाही. म्हणून समजायचे का याला पायाखालची काहीतरी गडबड झाली, पुढचा जो उपचार असेल तो चालू करायचा, दवाखाना करा किंवा तुम्ही जो औषधावाला असेल, मंत्रिका असेल ते करा, परंतु हा सक्सेस प्रयोग आहे. निंबू पाणी आता अशक्तपणावर आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे, किंवा थोडंसं विकनेस आपण म्हणतो त्याच्यावर हे करतात. बिबवा जखमेवर आणि कोळसाच तो पेटवायला, म्हणजे सगळं साधं सोपं गणित आहे. परंतु आपण ते औसा पुनवाला मोकार ते गाडीला बांधायचं आणि ते हे करायचं, हा शुद्ध बावळटपण आहे माझ्या मते. जे ज्याला पटलं असेल किंवा कोणाला नसेलही पटलं, काही येड्यातही काढत असतील का हा चुकीचा काहीतरी बोलतोय, परंतु सत्य ते सत्य मंडळी. पूर्वी भूतं नव्हते, मग आता भूतं कुठून आले? पूर्वीच्या माणूस आजही आदिवासी समाज डोंगर दऱ्यात राहतोय, रानावनात एकटा दुकटा फिरतोय, रात्री इत्री फिरतोय, त्याला काही नाही. हा असतीलही, मी म्हणत नाही, असू शकतील, परंतु यानं काय होणार आहे? निंबू मिरची कोळसा बिबवा याने काय होणार आहे भूताला? तर हा पूर्ण बावळटपणा आहे. जे आजची मंडळी गाड्यांना हे औसा पुनाला बांधते, तर हे त्याच रूपानं का का ह्या पूर्वी बैलगाडीला का होईना औसाला बांधलं तर पुनवाला बदलायचे, पुनवाला बांधलं तर औसाला बदलायचे, पण ते का ठेवायचे गाडीमध्ये हे माहीत नाही. जे बैलगाडीमध्ये ठेवायचे माहीत नाही. तर असू द्या, कोणाला पटेल कोणाला नाही पटणार. तर आजचा हा व्हिडिओ ह्या विषयावर होता. तर मिरची आहे, निंबू, बिबो आणि कोळसा ह्या विषयावर हा व्हिडिओ होता. कोणाला पटला असेल कोणाला नसेल तर ठीक आहे, तुमच्या मनावर जे काय करायचं ते सांगायचं काम आमचं आहे, ऐकायचं नाही ऐकायचं तुमचं आहे. तर चला आता हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण कुठून पाहत आहे हा व्हिडिओ, तर हे जर मला कमेंटमध्ये जर कळवलं तर आपल्या नावाची प्रसिद्धी होईल, आपण कुठून पाहता आणि कोण पाहत आहे. तर ज्यांनी ज्यांनी पाहिला त्यांनी अवश्य कमेंटमध्ये मला जरूर सांगा की आम्ही या या ठिकाणावरून आपला व्हिडिओ पाहतोय, म्हणजे मलाही माझाही उत्साह वाढेल आणि तुमच्याही नावाची कमेंटमध्ये कुठंतरी एक प्रोत्साहन मिळेल तुम्हालाही कुठेतरी. तर चला आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अजूनही असेच आपले व्हिडिओ येत राहतील, तर ते बघत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला, शेअर करत चला. चल ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. सर्वांना नमस्कार.